बापरे, भर रस्त्यात महिला आणि पुरुषाची हाणामारी. गेल्या काही दिवसांपासून सोशल मीडियावर एका विचित्र घटनेचा व्हिडिओ व्हायरल झालेला आहे. या व्हिडिओमध्ये भर रस्त्यात महिला आणि पुरुषाची जोरदार हाणामारी पाहण्यासाठी मिळत आहे. हा शाब्दिक वाद नंतर हा शारीरिक संघर्षात बदलला आणि या घटनेने नागरिकांमध्ये खूप चर्चा निर्माण झाली आहे. व्हायरल होत असलेल्या या घटनेत तुम्हाला एक परिसरात नागरिकांची तुफान गर्दी पाहण्यासाठी मिळत आहे. नागरिकांकडून जोरदार ओरडण्याचा आवाज येत असतो. तर व्हिडिओत पुढे पाहिले तर दिसेल की ही जमलेली नागरिकांची गर्दी दोन व्यक्तींमध्ये सुरू असलेली हाणामारी पाहण्यासाठी जमलेली आहे, ज्यात एक महिला आणि एका पुरुषाचा समावेश आहे. दोघांची हाणामारी सुरू होताच तिथे बघ्यांमध्ये प्रचंड गोंधळ निर्माण झाला असून अनेकांनी या घटनेचा व्हिडिओ मोबाईलमध्ये शूट करून सोशल मीडियावर अपलोड केला आहे. काही तासातच या व्हिडिओला असंख्य व्ह्यूज मिळाले असून लाखोंचे लाईक्स मिळाले आहेत. आतापर्यंत हा व्हिडिओ विविध सोशल माध्यमावरही शेअर होत आहे. हाणामारीची ही घटना पाहून अनेकजण अचंबित झालेले आहेत, तर काहींनी मजेशीर प्रतिक्रिया दिलेल्या आहेत. त्यातील एका युजरने कमेंट केली, देवा काय पाहण्यासाठी मिळत आहे. तर दुसऱ्या युजरने कमेंट केली, टीव्हीपेक्षा ही हाणामारी पाहण्यात आज मज्जा आली. शिवाय काही युजर्सनी दोघांविरुद्ध संताप व्यक्त केलेला आहे. हा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहे, याची पडताळणी झालेली नाही. फक्त माहिती म्हणून आम्ही वाचक प्रेक्षकांपर्यंत ही बाब पोहोचवत आहोत. याचं आम्ही कोणत्याही प्रकारे समर्थन करत नाही.